नाही, बचत गटावाला आलाय. नाही, आणि इथं माझ्याकडे गु खायला पैसा नाही. नाही, कसा नेमकाच टपकलाय.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी मिथुनचा आवाज काढणार आहे. तर बघा, बचत गटावाला आलाय आणि मिथुनकडे पैसे नाहीत द्यायला. तर बघा मिथुनचं याच्यावर काय म्हणणं आहे, कसं काय म्हणतोय मिथुन बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही लय हसणार आहेत. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. तर बघा मिथुन काय म्हणतोय.
नाही, बचत गटावाला आलाय आणि इकडं माझ्याकडं गु खायला पैसा नाही. कशाचं पैसा भरायचं? नाही, कसा नेमकाच टपकला ह्यो. नाही, मला वाटतंय कुठंतरी लपावा. नाही, क्या कोई शक? नाही, इकडं आधीच माणसाकड गु खायला पैसा नाही आणि यो मधीच टपकलाय. नुसता मला फोन करतोय. ह्याचा फोन काय मी उचलणार नाही. इकडंच माझ्याकड पैसे नाहीत. बचत गट भरायला माझ्याकड पैसे नाही आणि याचा नुसता फोनवर फोन चाललाय. जाऊ दी, जळू दी, पण मी काय फोन उचलीत नसतोय. नाही, क्या कोई शक? नाही, इकडं आधीच दादा दिन चालली पैशाची आणि येऊ आलाय गु खायला मधीच. अरे पैसे काय चेष्टा आहेत काय? निसता सारखाच येतोय येऊ. नाही, याला काय दुसरी काम धंद काय आहेत का नाहीत? निसता येतोय आणि फोन लावतोय, पण ह्याचा मी काय फोन उचलीत नसतोय. जाऊ जळू दी. नाही, ह्याचं रोजचंच आहे. नाही, क्या कोई शक? नाही, ह्याचा नंबर डायरेक्ट ब्लॉक लिस्टला टाकतो. ह्याचा नंबर डायरेक्ट ब्लॉक करतो, नाहीतर माझा मोबाईल फ्लाईट मोडला टाकतो, विमानावर टाकतो डायरेक्ट. माझी काय टेन्शन नाही कसलंच. नुसता फोनवर फोन करतोय. नाही, अरे याला काय कळतं का नाही? उठल्या सटल्या कवर कवा येतोय, त्याला काय वेळ नाही आणि टाइम पण नाही. आणि माणसाला नुसता त्रास देतोय, नुसतं फोनवर फोन करतोय. माझं डोकं हुसाळ्या व्याला लय हाणीन मी. एक तर माझं डोकं हुसळत नाही नाही आणि एकदा डोकं हुसाळल्यावर ह्याचं तोंड डायरेक्ट मी चपलीने हाणीन. का याचा माणसा माग तरासई नाही. उठल्या सुटल्या कवा पण फोन करतोय, पण उगाच पैसे दिल्या पैसे घेतल्यामुळं उगाच माणसाला गप बसावं लागतंय. नाही तर मग याला दाखवला असता, याला इना दाखवला असता मग. नाही, उगा माणूस म्हणतोय जाऊ द्या जाऊ द्या. नाही, क्या कोई शक नाही. अरे बाबा मी काय म्हणतोय, बरं घेतल्यात बा माणसानी पैसे, मग माणसाकड कवा असत्यात कवा नसत्यात. ह्यो गडी नुसता फोनच करतोय, ह्याला डोकं नाही काय अक्कल पण नाही काहीच नाही. अरे पण नाहीत ना माझ्याकडं आता पैसे. ह्याचा चाललाय फोनवर फोन फोनवर फोन. असं मन वाटतंय याला एका दगडात पाडावा, पण वाटतंय बाबा घेतल्यात पैसा ह्याच्याकून, उगाच कशाला काय झंझट. नाही, क्या कोई शक नाही. मला तर ह्याला लय शिव्या देऊ वाटल्यात. है का आलायच फोन? अरे ह्याला काय अक्कल आहे का नाही? माझं डोकं हुसाळलं मग लय वाईट होईल. नुसता फोन लावतोय.
ह्याचा नंबर डायरेक्ट ब्लॉक लिस्टला टाकतो, नाही तर माझा मोबाईलच देतो फेकून. लय माझं डोकं उसळलंय. अरे पैसे नाहीत माझ्याकड, कुठून घेऊ? नाही, कुणाकून घेऊन देऊ तुला? नाही, कळाना पण काहीच होय नाही. नाही, त्याला काही समजाना उमजाना काही पण. लय याडाचा बाजार आहे. अरे डुकरावणी तोंडाच्याला कळतंय का? ह्याच्याकड नाहीत पैसे, ह्या मिथूनकड नाहीत पैसे, ह्यो कुठून देईन? चाललाय ह्याचा फोनवर फोन, फोनवर फोन चाललाय. उग माणूस काय म्हणत नाही, त्यामुळं नुसतं फोनच करतोय. नाही, नाहीतर मग याचा माझा इंगा दाखवीन याला मग. पण वाटतंय जाऊ द्या जाऊ द्या. नाही, क्या कोई शक नाही. बाया पण लय बाजिंद आहेत, त्या लगेच देतात पैसे. ह्यो बचत गटवाला आला की लगेच पैसे काढून देतात. नाही, मग त्याला मनाय होतय ना, बाया देतात पैसे, ह्याला काय होतंय द्यायला पैसे? मग त्याला असं म्हणायला होतंय. नाही, लय मला तर लय टेन्शन आलंय. नाही, क्या कोई शक नाही. ह्याच्या बेन बेन जावं लागन आता कुठं तरी. ह्यो जाऊच तर जावं लागन कुठं तरी. लपून बसतो मी कुठं तरी, लांब जाऊन बसतो. नाही, मग येऊ गेल्या येतो निवांत. नाही, या डुकरावनी तोंडाच्यानी लय त्रास दिलाय मला. नुसता फोनवर फोन करतोय. नाही, जातो कुठं तरी. नाही, ह्याच्या भेन भेन जावं लागन कुठं तरी. नाही, बचत गटावाल्याची नाही चूक. नाही, ह्या बायांकडलंय गोमई.
ही देत्यात वेळेवर पैसे, पण माझ्याकडं नाहीत ना, मी कुठून द्यावा पैसे? मग याला म्हणायला होतंय, अरे बाया असून त्या वेळेवर पैसे देत्या, तुला का माणूस असून पैसे देत नाही वेळेवर? नाही. मग त्याला असं म्हणायला होतंय ना, त्यामुळं बायांकडंच लय गोमई. नाही क्या कोई शक नाही. बचत गट तरी कशाला उचललाय काय नू? नाही, नसता उचलला तरी बरं झालं असतो. लका लय झंझट याची, नुसतं डोकं खातय ती, नुसतं ह्याचं फोनवर फोन चालल्या. उगाच लका कशाला बचत गट घेतलाय काय नू? नसता घेतला तरी बरं झालं असतं. लय अवघड आहे. नाही, तुम्ही शाना असताना तर बचत गट काय घेऊ नका. नाही, असल्या काय भानगडीतच काय पडू नका. नाही, लका नुसतं फोनवर फोन करतय मला, याला कळना पण मिथून नाहीत पैसे. दिन बाबा, पुढल्या वेळेस देईन, पण नाही, याला काही अक्कलच नाही. या माकड तोंडाला काहीच कळा नाही. नाही, क्या कोई शक नाही. शाना असताना तर कवाच बचत गट घेऊ नका. लय बाबा लय झंझट आहे त्याची, लय सोपं नाही. माणसाकड कवा पैसा असत्यात नसत्या, ही उठल्या सटल्या कवा येतय, ह्याला काही अकलीचा भाग नाही काय नाही. आणि फोन नंबर तर कवाच देऊ नका. नंबर दिल्याच्या नंतर नुसतं येड्यासारखं फोन करायचंय, नुसतं फोन करतय. आता ह्याचा फोन उचलू वाटा नाही, खवळायचं मलाच. अरे म्हणीन किती फोन करतय तुला. नाही, तुला काही अकलीचा भाग आहे का नाही? ती कवळत परत. लय बेकार कंडिशन आहे, त्यामुळं एकतर बचत गट उचलूच नका, आणि उचललाच तर आपला नंबर काय त्याच्याकडे देऊ नका. लय ती येड्यासारखं नुसतं फोन करीत बांडगुळ. नाही क्या कोई शक नाही. अरे मी पण आज पैसे देणार नव्हतो बचत गटाला, कारण मी मागच्या वेळेसच दिलं होतं. आज नंबर माझ्या बायकोचा होता, तर ती ऐन टायमाला काय म्हणती, मी काय माझं पैसे देणार नाही, यंदा तूच दी पैसे. माझी बायकोच पलटली, आता माझ्याकडच नाहीत पैसे. मागल्या वेळेसच म्या भरला होता बचत गट, आता यंदा नाहीत पैसे माझ्याकड. माझ्या बायकोला पण काही अक्कल नाही. आधी म्हणली नाही तुम्ही यावेळेस भरा, मागल्या वेळेसच म्हणली होती, म्हणली यावेळेस भरा बचत गट, पुढल्या वेळेस मी माझ्या पैशाने भरीन. आता कशाचं काय, पलटली ना माझी बायको. त्यामुळं म्हणतोय या बायकांच्या भरवशावर कवा बसू नका आणि बचत गट कवा उचलू नका. नाही, शाना असताना तर कवाच उचलू नका आणि आपल्या बायकोच्या जीवावर तर कवाच नाही. नाही, ऐन टायमाला बायका पलटत्यात. नाही, क्या कोई शक नाही. बचत गटवाला मला मनातली मनात लय शिव्या देत असन, लय मला घाणघाण शिव्या देत असन, म्हणत असन फोन उचलायला काय याला गोळा वाटलाय काय. नाही, मनातली मनात म्हणत असन फोन उचलायला काय याला गोळा लागला काय, गोळा उठला काय याला मी त्याला फोन उचलायला, मी काय याडा दिसलो काय. पैसे द्यायला तर लय याला बरं वाटलं, नाही नाही पैसे घ्यायला तर याला लय बरं वाटलं. आता पैसे द्यायला काय याला साप चावतोय काय. लय मला मनातली मनात लय घाणघाण शिव्या देत असन. जाऊ जळू दी, घाणघाण शिव्या देऊ दे ना तर काय पण होऊ दे, पण माझ्याकडच नाही तर काय सध्या पैसे, याला कुठून काढून द्यावा. नाही, शिव्यानी काय भोक पडत नाही. नाही, जाऊ दे, देऊ दे, जाऊ दे. क्या कोई शक नाही. बचत गटावाला माझ्या लय दात खिळ्या खात असन. नाही, अरे बाबा माझ्याकडेच पैसा नाही द्यायला, मला तिकडं गु खायला पैसा भेटा नाही. जाऊ जळू दी तिकडं दात खिळ्या खाऊ नाही तर काय का खायना, मला काय त्याचं काय घेणं देणं नाही. नाही, क्या कोई शक नाही. बचत गट तरी कशाला गु खायला उचललाय काय नु म्या. अरे लय वैताग आलाय मला. तो बचत गटवाला आला की नुसतं माझं डोकं टेन्शन भरतय, मला नुसतं टेन्शन येतय. एक तर माणसाकड नसत्यात पैसे द्यायला आणि येड्या डोक्याचं कवा उठल्या सुटल्या येतय. याला का टाइम कळा नाही, याला वेळ कळा नाही, काहीच कळा नाही. इकडं माणसाला जेवाय सुद्धा सवड नाही, इकडं नुसतं पैसे सुद्धा भेटना. एवढं कष्ट करून पैसे भेटा नाही आणि याचं चाललंय नुसतं कवा उठल्या सुटल्या कवा येतय. याला अकलीचा भाग नाही का काय नाही. नाही, क्या कोई शक नाही. अरे पैसे देणं का व्हायना, अरे पण इथं मलाच नाहीत ना गु खायला पैसा, कुठून भीक मागून देऊ का याला पैसा? नाही, याला लका नंबर देऊन मी फसलोय. याला नंबर दिलाय, माझी म्या नंबर नाही दिला. नाही, माझा नंबर माझ्या बायकोनी दिलाय, मला विचारलं नाही काहीच नाही आणि मुकाट्यास माझा नंबर त्याला दिलाय, त्या डुक्कर तोंड्याला. मला विचारलं नाही माझ्या बायकोनी आणि करतय ती कवा फोन करतय. इथं आला की नुसतं पहिल्यांदा मलाच फोन करतोय, सगळ्याच्या आधी मलाच फोन करतोय आणि माझ्याकडं तर नसतात पैसे. नाही, मलाच पैसे द्यायला नसतात. अरे कुरकुऱ्याला सुद्धा मला पैसे नसतात.
नाही. आणि ह्याचं चालल्यात फोनवर फोन चालल्यात. नाही. पुढल्या वेळेस बघता येईल. नाही. पण आता सध्या काय माझ्याकडे पैसा नाही. नाही. देत असन शिवाय मला जाऊ जळू दे देऊ दे. इकडंच माझ्याकडं नाही पैसा. काय शिवानी काय नाही होत. नाही. क्या कोई शक? नाही. ह्यो बचत गटवाला लय डोक्याला लागलेला आहे. आमच्या हिताला बचत गटवाला लय डोक्याला लागलेला आहे. लय चिडकई, निसतं चिडत डोक दुसऱ्यांवर निसतं चिडत. नाही. बायांना सुद्धा नीट बोलत नाही, निसतं चिडून बोलत. नाही. माझ्या सुद्धा लय भडकत ती. त्यामुळं वाटतंय मला ह्याच्याकून कशाला बचत गट घेतलाय, कशाला ह्याच्याकून पैसे घेतल्यात म्या. नाही. त्यामुळं तुम्हाला मी सांगतोय, पैसे घेऊ काय नका. एकतर बचत गट उचलूच नका. उचलल्यावर लय झेंडेच्या झंझट असतोय, लय लय डोक्यामाग लय बेकार त्रास असतोय. ह्याला काय घेणं देणं नसतंय. ह्यो उठल्या सुटल्या कवा फोन करीन, नुसतं म्हणीन अरे कवा देता पैसे, तुम्हाला पैसे घ्यायला तर लय भारी वाटलं, आणि पैसे कवा द्यायचात माझं. नाही. त्यामुळं म्हणतोय एकतर पैसेच घेऊ नका. नाही. क्या कोई शक? नाही. आमच्या हिताला बचत गटवाला पुरा डोक्याला लागलेला आहे. नाही नाही. मला वाटतं याच्याकड कुऱ्हाडच घेऊन जावा, याच्या डोक्यातच टाकावा. पण वाटतंय नसलेला उद्योग व्हायचा, नसलेली झंझट व्हायची. नाही. सगळी राहायची नाम निराळी आणि मीच गुतायचो. नाही.
नाही, सगळं यायचं माझ्याच बोकांडी. नाही, त्यामुळं वाटतंय जाऊ द्या जळू द्या. नाही, क्या कोई शक नाही. कसा वाटला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ? नक्कीच तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्ही हसला असता, अशी माझी गॅरंटी. लय पोट धरून तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये लय पोट धरून हसला असता. हसायलाच पाहिजे. हसल्याने माणसाचं आयुष्य वाढतं. बरं, आयुष्य वाढा नका. आपल्या व्हिडिओला लाईक करा, नाही आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं काही विसरू नका. आणि माझं कान धरून ऐक, जीवनात कवाच बचत गट उचलायचा नाही, नाही उचलायचा. लय बेकार कंडिशन असती. उठल्या सुटल्या तो साहेब कवा पण येतो आणि नुसतं फोनवर फोन करतो. आता तुम्ही माझंच बघितलं ना, किती मला फोनवर फोन करीत होता. नाही, त्यामुळं तुम्हाला म्हणतोय, जीवनात एक टाइम गु खायचा पण बचत गट कवा उचलायचा नाही. नाही, कळलं का? जराशी डोक्यात असं भर इथं. माझी मलाच माहिती बचत गटाचं कसं काय असतंय. तुला आणि तू घरातच आहेस, तुला त्याच्यातलं काय नॉलेज नाही, तुला त्याच्यातलं काहीच माहिती नाही. मला धडक कळलाय, त्यामुळं तुला सांगतोय. मला काय दुसऱ्याचं काय घेणं देणं नाही, पण तू आपलायस म्हणून सांगतोय, बचत गट कवा उचलू नको. नाही तर असंच हसत राहा आणि आपल्या चॅनलला आणि मला मिथुनला फॉलो करीत राहा, आमचा व्हिडिओ पाहत राहा. नाही क्या कोई शक? आता शेखर बोलन काय बोलायचंय.
तर बघितलं ना आता मिथुन कसं बोलला, तर शंभर टक्के तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के पोट धरून हसला असता. आता मिथुनच म्हणलाय म्हणल्यावर शंभर टक्केच तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पोट धरून हसला असता. तर बचत गटाचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा टॉपिक पण जराशी हसण्या टाईप होता, त्यामुळे ना नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. तर अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया आपण पुढल्या नवीन टॉपिकमध्ये टॉपिकमधल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.